नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ketki mategaonkar हिला ओळखलं जातं. आपल्या अभिनय व सुरेल स्वरांनी केतकीने रसिकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. टाइमपास फेम केतकीबाबत जाणून घेण्यासाठी चाहतेही उत्सुक असतात. टाइमपासच्या प्राजूला खऱ्या आयुष्यातला दगडू कधी मिळणार असा प्रश्न अनेक चाहत्यांना पडला होता. मात्र आता केतकीने या प्रश्नाला फुलस्टॉप लावला आहे. तिने सोशल मीडियाच्या द्वारे आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. नुकतंच तिनं माझ्या प्रिय लोकांशी बोलूया पण फक्त 10 मिनिटं असं म्हणत इंस्टाग्राम स्टोरीवर आस्क मी सेशन घेतलं होतं. यावेळी एका चाहत्यांनी तिला तिच्या रिलेशनशिप स्टेटसबद्दल विचारलं. यावर केतकीने मी देवाच्या, मित्रांच्या, माझ्या कुटुंबियाच्या आणि त्याचबरोबर माझ्या संपूर्ण चाहत्यांच्या प्रेमात आहे असे हटकं उत्तर दिलं. याचबरोबर केतकीने चाहत्यांच्या आणखी काही प्रश्नांची अगदी मनमुरादपणे उत्तर दिले. तिचे हे उत्तर ऐकून चाहतेही खुश झाले. केतकी आपलं खाजगी आयुष्य प्रसिद्धीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे केतकीच्या आयुष्यातील खास व्यक्ती कोण आहे हे अद्याप कळू शकलेले नाही. मात्र तुम्हाला ketki mategaonkar ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.